नमस्कार मित्रांनो, OnePlus वाल्यांनी नवीन योजना काढली आहे लाईफ टाईम फ्री रिप्लेसमेंटची. त्याच्यात ते डिस्प्लेवरती लाईन आलेल्या फ्री रिप्लेस करून देत आहेत. आता आपल्या इकडे एक OnePlus 11 आहे, त्याला एक लाईन आलेली आहे. आपण चेक करू सर्व्हिस सेंटरला जाऊन की आपल्याला रिप्लेसमेंट भेटते नाही भेटते. याचं बॅक पॅनल आपण बदललेलं आहे. हे बॅक पॅनल मी स्वतः बदललेलं आहे, म्हणजे बाहेरून बदललेलं आहे, सर्व्हिस सेंटरमध्ये नाही बदललंय. आता सर्व्हिस सेंटरवाल्यांचा याच्यावरती काय रिस्पॉन्स आहे, काय प्रोसेस आहे डिस्प्ले चेंज करायची, किती वेळ लागतोय, काय आहे सर्व्हिस सेंटरचा, आपण जाणून घेऊ सर्व्हिस सेंटरला जाऊन.
स्क्रीन भेटेल चेंज करून फ्री ऑफ कॉस्ट. अवेलेबल आहे का चेक करू. हा का तो टॅब द्या. सर, 11चा ब्लॅक डिस्प्ले. 11 हा, 11R नाही. स्क्रीन भेटेल चेंज करून फ्री ऑफ कॉस्ट. फोन आता सबमिट केला तर संध्याकाळी भेटेल.
बरं. आणि ते एक्सचेंजचं काय आहे?
ब्लॅक आहे ना?
हा हाय.
12 256 आले का? OnePlus 9R.
11R भेटेल 128 GB.
हा पण एक्सचेंज होईल का?
256ला अपग्रेड करता येईल?
नाही, 128च येतो त्याच्यात. त्यासाठी पण 4 दिवस लागतील. फोन आज सबमिट केला तर 4 दिवसांनी भेटेल.
ओके, आणि 256 मिळणार
नाही.
हा पण एक्सचेंज होईल का?
तर
मग ह्याला एक्सचेंजचे काय आहे का?
मोबाईल
7722.
तेवढं ऍडिशनल 5,000 पे करून 11R भेटेल 128 GB. 28 number token आहे, बसा आवाज देतो.
ठेवायला लागेल का फोन इथं?
नंबर यायला एक पाऊण तास लागेल. 16 चाललाय आता, तुमचा 28.
मी फोन सबमिट करून माझं काम होतं जरा.
सबमिशनला तेवढे जण वेटिंग आहे.
तुमच्याकडं घेऊन ठेवलं तर नाही का?
तेवढे जण त्याच्यासाठीच बसलेले, घेण्या सबमिट करण्यासाठीच बसलेले.
बॅटरी नाही स्टॉकमध्ये. बॅटरी नाही, नंतर घेऊया. नंतर कधी का. या आधी कुठे दाखवलं का?
पॅनल बदललेलं मागचं.
स्क्रीन नाही ना चेंज?
नाही.
त्याचं बिल वगैरे काय आहे?
बॉक्स आहे.
बघू.
हो, बरोबर.
वो हम यूज करके चेक करो.
नहीं, कनेक्ट रहता तो आपके आप ऑनलाइन ज्यादा हो।
सबमिट करते टाइम क्या बताया?
दोनों बताते हैं, साउंड कम आ रहा है।
उन्होंने बताया था क्या?
नहीं, चेक करके बताएंगे।
ठीक है, आप यूज कीजिए एक बार. यूज करने के बाद अगर इश्यू आता है तो वापस आ जाइए.
इसको मतलब कुछ इसके ऊपर कुछ काम नहीं हुआ?
नहीं, मैच चेंज
नहीं, ऑटोमेटिक डिस्कनेक्ट हुआ है, उसके ऊपर कुछ काम नहीं हुआ?
नाव तुमचं?
ऐसा बोलो.
संस्कार.
Number 7722.
One day later.
आता किती मी सांगू तुला, आता आनंद झालाय मला.
का होतं मित्रांनो आपल्याला आनंद आज? कारण आपला OnePlus 11 ज्याला लाईन आली होती तो आपल्याला सर्व्हिस सेंटर मधून रिप्लेस करून भेटलेला आहे. नवीन डिस्प्ले टाकला त्यांनी आपल्याला. 14,000चा डिस्प्ले त्यांनी फ्री ऑफ कॉस्ट मध्ये रिप्लेस करून दिलेला आहे. अर्धा तास बसायला लागलं तिथं, पण जर आपल्याला 14,000चा डिस्प्ले भेटतोय फ्री ऑफ कॉस्ट रिप्लेसमेंट मध्ये, तर ठीक आहे, वर ते तेवढं वेळ बसणं. आणि हा कुठला स्पॉन्सर्ड व्हिडिओ नाहीये, पण आपण OnePlus चे फोन विकतो. मी स्वतः OnePlusचा पार्टनर आहे, ऑफिशियल पार्टनर आहेत आपण OnePlusचे. आपण कस्टमरला फोन देताना सांगत असतो की लाईन आली तर रिप्लेस करून भेटेल. मला चेक करायचं होतं सर्व्हिस सेंटरला जाऊन की तिथं प्रोसेस काय आहे, तिथं किती वेळ बसायला लागतंय, खरंच हे रिप्लेस करून देता येत नाही देते. जर फोन बाहेर रिपेअर केलेला आहे त्या फोनला रिप्लेस करून देतील नाही देत डिस्प्ले. आता आपल्या फोनला बॅक पॅनल चेंज होता तरी त्यांनी डिस्प्ले चेंज करून दिला आपल्याला. मला ही सर्व्हिस खूप आवडली, म्हणून तुम्ही जर OnePlus phone घ्यायचा विचार करत असाल, तुम्ही आळंदीत Doctor Smartphone मध्ये येऊ शकता. तुम्हाला आमच्या इथं OnePlusचे कुठल्याही फोनला व्याज लागणार नाही. तुम्हाला याच्यावरती कार्डवरती कॅशबॅक सुद्धा भेटेल. तुमच्याकडे क्रेडिट कार्ड असतील RBLचं, ICICIचं, आता सध्या यांना ऑफर चालू आहे.